लालबावटा कामगार युनियनकडून बांधकाम कामगारांना जीवनावश्यक वस्तूंच्या संचाचं वाटप करण्यात आलं.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून लालबावटा बांधकाम कामगार युनियनच्या वतीनं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत प्रत्येक नोंदणीकृत कामगाराला 17 प्रकारच्या 30 नगांच्या गृहोपयोगी वस्तूंचा संच देण्यात आला. संचाचं वितरण माकपच्या माजी नगरसेविका कामिनी आडम यांच्या अध्यक्षतेखाली मोदी भागातील मसिहा चौक इथं करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर शंकर मेहत्रे, प्राध्यापक Abraham Kumar, Amit Manchale, Mareppa Fandilolu, doctor Noel Anmol, advocate Anil Vasam, pastor David Manchale, Benjamin Balgeri, प्राध्यापक देवपुत्र कुरकल्ली, येसुदास भंडारे, इमॅन्युअल भंडारे, हेबेल जगले, याकोब जगले, मार्क जगले, मोझेस तिप्पलदिनी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.
नाही आपल्याला तर याच्यामध्ये हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन व्हायला केवळ आडम मास्तर जबाबदार आहे. अत्यंत पुराव्यानिशी मी आपल्या पुढे बोलतो. समान पगार मिळायला पाहिजे, पण मिळत नाही. आणि ते आज मिनिमम आपण मागतो आहे 750 रुपये प्रत्येक दिवसाला, 8 तासाला पण मागतो आहे. ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा जास्त बांधकाम असेल त्यांना 1% सेस लावायचं आणि त्या पद्धतीनं बांधकाम कामगारांना कल्याणकारी स्कीम मिळायला पाहिजे. हे पहिला आवाज विधानसभेमध्ये आडम मास्तरने काढल्यामुळं त्याला कायद्याचं रूपांतर आलं.